ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील पारकर तसंच पंचायत समितीचे उमेदवार अमोल लोके यांच्या प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
देवगडमध्ये प्रचाराची आता रणधुमाळी सुरू झाली आहे. भाजपमध्ये खास करून आपण बघितलं तर या कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपने आता प्रचाराचा धडाका सुरू केलेला आहे. आज आपण पाहतोय की मिठबावमध्ये भाजपचे जे जिल्हा परिषद सदस्य उमेदवार आहेत पारकर साहेब, पारकर साहेब, आज प्रचाराची सुरुवात झालेली आहे. आज एक तुम्ही वाडी वाडी वस्तीमध्ये फिरताय, काय नेमकी परिस्थिती आहे?
अ, सर्वप्रथम अ, नमस्कार करतो आपले राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे आमचे इथे जिल्ह्याचे सर्व सर्व सन्माननीय नारायण राणेसाहेब, त्याचप्रमाणे आमचे पालकमंत्री अ, नितेशजी राणेसाहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष अ, सावंतसाहेब, त्याचप्रमाणे आमचे जिल्हाध्यक्ष प्रमोदजी सावंत, त्याचप्रमाणे आमचे उपमुख्यमंत्री अ, शिंदेसाहेब, अ, उदय सामंतसाहेब, निलेशजी राणेसाहेब, या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही हे दोन उमेदवार आज इथे आपल्यासमोर इलेक्शनसाठी उभे आहोत. मी भाजपतर्फे कुणकेश्वर जिल्हा परिषदसाठी सुनीलभाई पारकर आणि पंचायत समितीसाठी आपले अ, आमचे मित्र अमोलजी तेली, अ, अमोलजी लोके, सॉरी अमोलजी लोके यांची निशाणी धनुष्यबाण आहे, माझी निशाणी कमळ आहे. आज प्रत्येक गावात आणि वाडीवाडीत फिरत असताना सगळ्यांचा लोकांचा चांगला रिस्पॉन्स मिळतोय. भाजपबद्दल लोकांचं जे रिस्पॉन्स आणि शिवसे शिंदे शिवसेनेबद्दल जो रिस्पॉन्स आहे तो प्रचंड वाढलेला आहे. कारण ज गावागावात गल्ली गल्लीत विकास कामं जी धूमधडाक्यात चालू आहेत. आज तुम्ही इथला रस्ता पूर्ण बघितला, दहिबाव टू तांबळडेकपर्यंत पूर्ण रस्त्याचं काम चालू आहे. तसंच आमचं हेंद्र्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे सगळे दहिबाव असेल, उद्या दहिबावचा ब्रिज चालू आहे साडेसहा कोटीचा, त्याच्यापुढे आयतनवर ब्रिज चालू आहे. प्रचंड विकास कामं या सरकारने केलेली आहेत आणि त्याच्या पाठीशी लोक ठाम आहेत. आम्हाला तर उलट लोक सांगतायत की तुम्हाला घरी फिरायची गरज नाही आहे, तरीही आपले कर्तव्य आहे प्रत्येक उमेदवार घरापर्यंत आपण जाणं आणि मतदारापर्यंत जाऊन आपण आज उभे राहिल्याचं सांगणं. लोकांना आमच्या अगोदरच कोण उमेदवार उभे आहेत ते कळालेलं आहे आणि मला वाटतं या लोकांच्या सगळ्यांच्या आणि वरिष्ठांच्या आशीर्वादाप्रमाणे भरघोस मताने आम्ही दोन्ही उमेदवार निवडून येणार याची पूर्ण मला खात्री आहे.
आपल्या विरोधात ठाकरे सेनेचे एक उमेदवार आहेत, काही ठिकाणी बिनविरोध ठाकरे सेनेचे झालेले आहेत, पण आपल्या समोर हा उमेदवार एक थोडासा म्हणजे नवता उमेदवार आहे असं एक म्हणता येईल, थोडंसं त्याचं कामही दिसतंय, काय सांगाल त्याबद्दल?
हां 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 नाही, असू दे, बघा समोर कोणीही उमेदवार असू देत, नौका असू देत, कुठच्याही पक्षाचा असू देत, आपण त्याला कमी लेखून चालणार नाही. त्याच्यापर्यंत तो प्रयत्न करणार, आमच्यापर्यंत आम्ही प्रयत्न करणार. जे काय असेल ते खेळीमेळीत आम्ही लढत करू, त्याच्याबद्दल कुठचाही वाद नाही, पण शंभर टक्के विजयाची आपल्याला खात्री देतो.
तुम्ही माजी पंचायत समिती सभापती होता, तुमचा मागचा अनुभव ह्या जिल्हा परिषदेमध्ये काम आहे?
आजच साहेब मला सारखे उभ्या रा- ज्यावेळी उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हापासूनच सगळ्यांचे फोन येतात. पंचायत समिती अधिकारी वर्ग असेल, अगदी शिपायापासून वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांचे फोन येतात, भाई साहेब तुम्ही कशाला फिरताय प्रचाराला. आत्ताही मला इथे एक अ, नाव मी आता सांगत नाही, ते वरिष्ठ साहेबांचा फोन आला, भाई तुम्ही फिरू नका, काय गरज नाही, लोकांना माहीत आहे, तरीही आपलं कर्तव्य आहे त्याप्रमाणे आपण सगळ्या लोकांपर्यंत जाणे, त्यांच्या समस्या जाणून घेणे आणि फ्युचरमध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास कामं असतील, त्यांच्या अडीअडचणी असतील, त्या सोडवण्याचा पान प्रामाणिक प्रयत्न करणार.
किती मताधिक्याने विजय होणार?
असं काय सांगता येत नाही, पण जास्तीत जास्त मताधिक्याने लोक मला निवडून देतील याची खात्री आहे.
अ, पंचायत समिती सदस्यासाठी तुम्ही खास ह्या मतदारसंघातून आहात. ग्रामपंचायत कारभार आपण पाहिला, आता पंचायत समितीचा कारभार पाहण्याची इच्छा आहे, काय सांगा?
लोक माझ्याबरोबर म्हणजे चांगल्या स्व ह्याच्यामध्ये आहेत, माझ्यासोबतच आहेत. मिठबाव गाव माझा तर पूर्ण माझ्याबरोबरच आहे, काही विषय नाही. तांबर्डे काय कातवण आहे, मिठमुंबरीमध्ये माझं स्वतःचा आजोळ आहे, त्यामुळे तो पण गाव चांगला. आणि कुणकेश्वर कुणकेश्वर माझा मी पाच ते गेली पाच दहा वर्ष मी तिकडे कार्यरत आहे, त्यामुळे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मला आहे.
अ, शिवसेनेच्या काही सीट ह्या एक जिल्हा परिषद सीट ही बिनविरोध झाली आहे, काही पंचायत समिती आहेत, अ, बिनविरोधसाठी काही प्रयत्न सुरू आहेत?
ना आम्ही आम्ही आमचं लढायची तयारी ठेवलेली आहे, त्यामुळे बिनविरोधसाठी आम्ही तर मी वैयक्तिक अमोल लोके म्हणून तर नाही त्याच्यात.
अ, समोर उमेदवार अ, सध्या आहे अ, आणि किती मताधिक्याने तुमचा विजय होईल काय सांगा?
विजय होईल शंभर टक्के, किती मताने होईल सांगता येत नाही, कारण काय घासाघासा तर नाही होणार, पण विजय शंभर टक्के होईल, चांगल्या मताधिक्याने होईल विजय.
निश्चितच हे होते जिल्हा परिषद उमेदवार प- पारकर आणि हे होते पंचायत समिती उमेदवार लोके. यांनी सांगितले विजय आमचा निश्चित आहे, भाजपचा हा जो महायुतीचा बालेकिल्ला आहे त्यामुळे विजय हा आमचा होणारच आहे. उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.
शिवसेना.
जिंदाबाद, भारतीय जनता पार्टी जिंदाबाद.